आता आम्ही बसले जेवण करायला आणि दुपार झाली लंच आणि आज आम्ही आले ते ऊस लावायसाठी. बघा, सरीत असं बेना ओतून घ्यायचं आणि पटपट बेना हातरून घ्यायचं. हॅलो मित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. तर मित्रांनो, आता आम्ही बसले जेवण करायला आणि दुपार झाली, लंच झालेला आहे आमच्या. आता 2 वाजलेला आहे आणि आमचं जेवण चालू आहे. या मित्रांनो, सर्वजण जेवण करायला. तर इकडं बघू शकता तुम्ही, सर्वजण बसलेलं आहे जेवण करायला आणि आज आम्ही आले ते ऊस लावायसाठी. हे जे तुम्हाला कांदा दिसतात ना, ह्याच्यात आम्हाला ऊस लावायचे सरीत. काय करायला आलात?
ऊस लावाय.
मित्रांनो, आता आम्ही बसले ते जेवण करायला. तिकडे बघू शकता, पिशवी खाली करून घेतलेत. ट्रॅक्टर आलता भरून पिशव्या. आणि किती पिशव्या आणले ते? 50 पिशव्या आणलेत ना? किती?
50.
50 पिशवी आणलेत आम्ही ऊस भरून आणि खंडून बिंडून आले ते मित्रांनो रानात डायरेक्ट. आणि इकडं जेवण करायला बसलेत. इकडं बघा, छोलेची भाजी, मीठ. इकडं आमची आत्याबाईची आहे वांग्याची भाजी, बघू शकता. हे बघा मित्रांनो, वांग्या कमी तेल जास्त दिसतंय बघा. आम्हाला असंच जेवण लागतंय मित्रांनो, तरीवाला जेवण लागतंय बघा. आणि इकडं चपाती आणि खरडा पण आले ते मित्रांनो. हे बघा तुम्ही सर्वजण, खरडा चटणी बघा. थोडंसंच राहिले मित्रांनो. खरडा तर लईच भारी लागते, आम्हाला आवडते. तर मित्रांनो, हे खरडा बघू शकता तुम्ही आणि तोंडात पाणी आलेत. खरंच एकच नंबर झाले ते खरडा. आईनी संध्याकाळी खरडा केले ते मस्तपैकी. आणि इकडं काकडी. आता मित्रांनो, आम्ही जेवण करून लगेच आम्ही आता ऊस हातारणार आणि हातारल्यानंतर आता आम्हाला लावायचे ऊस. कवा बेन कवा दाबायचे हो?
उद्या, उद्या, उद्या.
उद्या. मित्रांनो, आज फक्त आम्हाला आज बेना हातरायचे आणि बेना हातरल्यानंतर उद्या सगळं दाबून घ्यायचे. आज जेवढा टाइम आहे तेवढं करून घेऊ. बस मित्रांनो, आज उशीर झाले ते मी बोलता बोलता हिंदी बोलायला स्टार्ट केलं आहे. तर मित्रांनो, आज आहे ना थोडा बेना जे शिल्लक राहिलेलं असेल ते उद्या आपण करून घ्यायचे, कारण की आज टाईम नाही आहे एवढं. आता 2 वाजलेला आहे आणि फक्त जेवण करून पटकन आता आम्ही बेना हातरणार. आणि या तुम्ही पण सर्वजण जेवण करायला.
जेवायला मित्रांनो सगळेजण. कांदा, काकडी, चपाती, खरडा, सगळं कसं एकदम मजेत.
जेवण केला तरच काम होतात, जेवण केल्याशिवाय काहीच नाही. आणि सकाळी आम्ही मित्रांनो रानात गेलते. आम्ही किती वाजता, 10:30 वाजलेले होते तेव्हा आम्ही रानात गेलते बेणं तोडायला. 2 दिवस झाला रानात बेणं तोडून, मग आम्ही आज रानात घेऊन आलेत. या सर्वजण जेवण करायला.
तुला काय म्हणजे?
खरडा एक नंबर लागते खायला, पण थोडंसंच राहिलं होतं. ते पण कसं माहिती का, आज त्यांनी रात्री ह्याच्या भाजी केलती, नाही ह्याच्या पालकाची भाजी पातळ, मग त्याच्या शिल्लक राहिलेला ते चटणी खरडा केलं.
लोकांनी वांगे आणलेत का नाही?
आणले.
तरीच नाही आहे बाबा.
छोलेची भाजी खाल्लं तर भात लागतंय.
तुला घेऊ का?
मला नको.
काय का?
तेलकटच बघून मला लई होते.
आता
ते आव तेल आम्ही एवढं खाते ना, काय सांगाव. तरी एवढं भाजी तुम्ही डब्बा भरून दिलं ते आता ती पण भाजी ही पण भाजी किती खायचे मित्रांनो. जास्त खाल्ला तर इथंच झोप येईल.
आता हाय सावली मरू दे.
मग <laughs> सासूबाई भेटाव तर असं काय म्हणले ते सासूबाई, मरू दे जाऊ दे झोप जेवण करून. तर मित्रांनो असंच कंटिन्यू व्हिडिओ बनून राहा. चला जेवण करून मग तुम्हाला दाखवते कसं आम्ही बेना हातात ते.
मग काय तू.
तर मित्रांनो आमचं जेवण झालंय. चला आता डब्बा धुवून घेऊ. हे बघा दादा कुणीतरी पाणी लावलेत आपल्या कांदामध्ये. तर म्हणलं आता डब्बा असं धुवून घ्याव. घरी गेलो मस्तपैकी साबणा धुवू भांडी. साबणाने धुतलं तर चांगलं निघतंय. इथं काय आहे, जेवण केलं की असंच खंगून घ्यायचे.
अरे आता साबण आहेत, पहिले ही मातीच वापरून धुवायची.
अहो मातीने घासलं ना लय भारी चमकतात. हा का आता तुम्हाला दाख बरं झालं लक्षात दिलं.
मग
साबण नाही तर
मातीने धुवायची पहिली भांडी आहे का ना लतानी? मग राख, माती आणि चुलीतली राख.
मी नाही. हा त्यांनी लय भारी भांडी निघायचे नाही का.
हम्म.
आणि मित्रांनो टाइम असं पटपट निघतात ना, काही सांगता येत नाही. लय पटापट टाइम निघून जातात, आपले काम होत नाही आणि टाइम निघून जातात.
आता आपण रानात आले काम करायला, त्यामुळे असंच थोडासा खंगवून घ्यायचे. घरी गेलो आपला चांगला धुवायचे. बघा हो, इकडे बघा मित्रांनो, असं वाटतंय का की तेलकट आहे? आपण जेवण ह्याच्यात आणलेलं होते. एकदम मस्त मातीनी घासून घेतलं, एकदम मस्त निघून गेला.
हॅलो.
अरे त्या आकाचा तपासच लागा ना, कुठं थांबलेत काय माहिती. फोन आहे का त्यांच्याकडे?
होय, थांबा थांबा, मी फोन करतो मामाच्या तिथं असताना ते.
हा, मी इकडं रस्त्याला थांबलोय म्हणा.
हा हा
लय वेळ झाला थांबलो.
हा,
सगळं बघून आलो मी, पण कुठं दिसेना ते.
थांबा फोन लावतो.
हा.
अहो मोबाईल खराब झाला त्यांचा. बस बस झाला. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आता आहोला मी पिशवी उचलून दिलाय. आहो काय करतं ते, मी पिशवी इकडं बघा, इकडं पिशवी आहे आणि इथून मी उचलून देते आणि आहो तिकडं सगळं बेणं ओतून घेतात आणि मी आत्या मग आहो तिघंजण मिळून बेणं हाताळते. हे बघा असं ओततात पिशव्यामध्ये सगळं बेणं भरून आणि असं ओतावं लागतंय. ओतून घेतलं ना मित्रांनो परवडतात. आणि सरीत म्हणलं तोडायला तर जमत नाही अजिबात आम्हाला. ओ पाणी बंद झालेलं का? लाईट गेली काय पाणीच्या?
आपल्याला आहे ना तवर हात.
हातरून घेऊ पटपट, मग बेना दाबायला होईल जर पाणी आलं तर. तिकडे बघा आमचे सासूबाई बेना हातरतात. मित्रांनो आता आम्ही दोघं पण बेणं पण हातरणार आणि आहो म्हणतात आता पाणी जरा पाणीचं लाईट आली मित्रांनो तर आम्ही बेना दाबून घेणार. ऊन भरपूर लागायला लागले मित्रांनो. बघा सरीत असं बेना ओतून घ्यायचे आणि पटपट बेना हातरून घ्यायचे. मित्रांनो तुम्ही बघू शकता बघा आहो आता बेना हातरतात. बघता बघता टाइम गेलात, आता 4 वाजलेत मित्रांनो आणि लाईट गेलेत, अजून लाईट आला नाही. आता बेना कसं दाबायचे?
शिल्लक राहिलाय. तर फायनली मित्रांनो, आता आमच्या बेना हातरून झाले ते तुम्हाला मी दाखवते. एवढं बेणं हातरू लागलं मित्रांनो, काय सांगू. इकडं बघा, जे आपले लिंबाचे झाड दिसतंय ना, हे समोरच्या माझ्या बोट पुढं बघा, इथून पार बघा तिकडं एक बघा लिंबाचं झाड दिसतात मित्रांनो. बघा, तुम्हाला झूम करून मी दाखवते. हे लिंबाचं झाड जे दिसतात ना, हे बघा, हे तिथून पार हिथपर्यंत आमच्या बेना हातरून झाले ते. हे बघा, आहो तिथं उभा राहिले ते तिथपर्यंत. एवढं लांब मित्रांनो बघा, 1 एकर आता तर 1 एकर मित्रांनो बेणं हातरून झालेत. आणि तिकडं बघा एक पिशवी दिसत असेल तुम्हाला, हे बघा तिकडं. तर अजून तिथं राहिले ते मित्रांनो बेणं हातरायसाठी. तर आता जेवढं राहिले ते उद्या येऊन बेणं हातरायचे आणि जेवढं हातरून झाले ते तेवढं आधी दाबायचे, मग राहिलेला बेणं हातरायच्या. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी इथंच एंड करते, कारण की आता मला घरी जायचे, खूप उशीर झाले ते, आता 5:30 वाजलेला आहे, सुट्टी झालेत आमचे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनलवरती जावा, शॉर्ट व्हिडिओ असते आमचे, कॉमेडी व्हिडिओ बघा आणि पोट धरून हसा. तर मित्रांनो, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही सर्वजण मस्त आणि स्वस्थ राहा आणि काळजी घ्या स्वतःच्या. बाय बाय मित्रांनो.